आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुढच्या कार्यकाळामध्ये नक्की त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न तुमचा हा लोकप्रतिनिधी, तुमचा हा कार्यकर्ता नक्की केल्याशिवाय मागे हटणार नाही याचं अभिवचन आज या निमित्तानं देतो. आज मी सर्व
ना कोणीही फोन केले तर स्वतःहून बोलणारी एकमेव असं राजकारणामध्ये असणारे म्हणजे आपले राजेश पाटील साहेब. त्यांची सेवा
आणि त्यामुळं मला खात्री आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पक्षाच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं जर मला उमेदवारी देण्यात आली तर ह्या मतदारसंघाचा पुन्हा कायापालट करण्यासाठी तुमच्या सर्वांची ताकद घेऊन तुम्हाला सर्वांना हातात हात हात घालून या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादानं आणि त्या सर्व तीर्थक्षेत्र जी चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहेत त्या सर्व देवादेवतांच्या समोर नतमस्तक होऊन मी हा तुमचा कार्यकर्ता अभिवचन देतो की ह्या मतदारसंघाचा ज्या ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय हा राजेश पाटील शेवटचा श्वास घेणार नाही एवढं अभिवचन देऊन थांबतो. असंच प्रेम आणि असंच सहकार्य येथील पुढच्या कार्यकाळामध्ये तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी ठेवावं.
आज चंदगड विधानसभा मतदारसंघातील मंदिरांना विक्रमी संख्येने क वर्ग यात्रा स्थळांमध्ये मंजुरी दिल्याबद्दल व अवघ्या पाच वर्षात मतदारसंघात सोळाशे कोटींच्या वर विकास निधी खेचून आणल्याबाबत आमदार राजेश पाटील यांचा भव्य नागरिक सत्कार आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी संपन्न झाला. ह्या सत्कार सोहळ्यास हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी आमदार राजेश पाटील यांच्या कार्याचे आभार मानले, तर पुन्हा एकदा आमदार राजेश पाटीलच निवडून येणार असा निर्धार केला. तर आमदार राजेश पाटील यांनी देखील उपस्थित नागरिकांना संबोधित केले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
देवस्थान आणि मठामध्ये आपल्या तेरा क वर्ग क्षेत्र आपल्या मतदार म्हणजे राजेश पाटील यांच्या साहेबांच्या मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्याच्याबद्दल आपण खास करून एकदा जोरात टाळी वाजवून त्यांचा सत्कार संपूर्ण करूया. बऱ्याच लोकांना बोललेलं आहे, खास करून काही लोक सोळाशे कोटी त्यांनी चार साडेचार वर्ष ह्या कालावधीमध्ये मी बऱ्याच वेळ म्हणत असतो, तुम्हाला म्हटलं की रा महाराज असं काय म्हणा लागले. मी बऱ्याच वेळ म्हटलो म्हणजे आपल्या राजेश पाटील साहेब राजकारणामध्ये धर्मकारण पाहिजे, पण धर्मकारणामध्ये राजकारण नको असं मी बोलत असतो. पण राजकारणामध्ये अनेक राजकारण आहेत, त्याच्यामध्ये धर्मकारण करणारे म्हणजे आपल्या राजेश पाटील साहेब. कुठं जातो आता ह्या कली घोटाळा ह्या झाला होता, तिथं म्हैस आणि तिथं असणारे चारा गिरा सगळं हे झालं होता, त्याच्यातून भेटून त्याच्या शेतकऱ्यांना मदत करून परत तुझ्यासोबत मी आहे म्हणणारी एका रात्रीला जाऊन सांगणारी व्यक्ती म्हणजे आपले राजेश पाटील साहेब. मी काय इथं खोटं सांगितलं नाही, मी खोटं सांगणार पण नाही. पण ज्या ज्या वेळा आपल्या मठाचे कुठलेही कार्यक्रम असू दे, तुम्ही म्हणणार महाराज मठाला भरपूर दिलं असणार बोलायला लागल्यात म्हणून, मी वैयक्तिक म्हणून राजेश पाटील साहेबांचा प-, आजपर्यंत कुठलेही एक रुपये घेतलेले नाही. काही घेतले असले तर तुमच्या भक्तांसाठी ते घेतलेला पैसा आहे, म्हणून एवढा मी ताकदीनं सांगू शकतो. अशी आपल्याला जे सेवा करायचं आहे.
नक्की मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुढच्या कार्यकाळामध्ये नक्की त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न तुमचा हा लोकप्रतिनिधी, तुमचा हा कार्यकर्ता नक्की केल्याशिवाय मागे हटणार नाही, याचं अभिवचन आज या निमित्तानं देतो. आज तुम्ही सर्वजण गणेश चतुर्थीचा सण दोन दिवसावर येऊन पोहोचले टेपलेला आहे आणि तुम्ही सर्वजण आज त्या गणेश चतुर्थीच्या गणेशाच्या स्वागतासाठी आपल्या घराची सजावट असेल, आपल्या सर्व बाजारहाट असेल, हे करण्यामध्ये गुंतलेल्या असताना सुद्धा कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वजण इथं आलात. आणि हे करत असताना ज्यांनी यासाठी योगदान दिलं त्यांचा नाम उल्लेख जर मी केला नाही तर ते चुकीचं होईल असं मला वाटतं. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर जिल्हाधिकारी आदरणीय अमोल येडगे साहेब, आपल्या जिल्हा प्रशासन जिल्हा परिषदचे आदरणीय अमर जाधव साहेब, या सर्व मंडळींनी, त्याचबरोबर जयसिंगराव चव्हाण असतील, सर्व या विभागातील डेप्युटी इंजिनियर असतील, त्या सर्व मंडळींनी आणि त्या तेरा गावातल्या ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंच आणि सदस्य, तिथले ग्रामसेवक, या सर्व मंडळींनी त्यासाठी जी काय कागदपत्राची पाठपुरावा केला आणि त्या माध्यमातून आपल्याला तिथं प्रशासनापर्यंत जाण्यासाठी तो मार्ग आपला सुकर केला, म्हणूनच आपल्याला ती तेरा यात्रास्थळाची विकास कामं खेचून आणता आली. क वर्ग यात्रास्थळामध्ये हे आपले तीर्थक्षेत्राचा समावेश करता आला, याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. आज अनेक वावडं उडतायत, जरूर त्या त्या व्यासपीठावरनं त्याचं समर्पक उत्तर देण्याची वेळ ज्यावेळी येईल त्यावेळी नक्की आपण देऊ. फक्त एवढंच तुम्हाला विनंती आहे, या पावणे पाच वर्षामध्ये आपण सर्वांनी चंदगड सारख्या या दुर्गम भागातल्या एका कार्यकर्त्याला गडहिंग्लज आणि आजरा भागातील सर्व कार्यकर्त्यांनी माझी पाठराखण केली, तळ हाताच्या फोडासारखं मला जपलं आणि जे आज ऋणानुबंध इथं आपले जमलेले आहेत, जुळलेले आहेत, आज सुद्धा या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील जनता ही ह्यांना सर्वांना माहिती आहे निष्ठा काय आहे, श्रद्धा काय आहे, कुणी त्यांच्यासाठी काय केलेलं आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पक्षाच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं जर मला उमेदवारी देण्यात आली तर ह्या मतदारसंघाचा पुन्हा कायापालट करण्यासाठी तुमच्या सर्वांची ताकद घेऊन तुम्हाला सर्वांना हातात हात हात घालून या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादानं आणि त्या सर्व तीर्थक्षेत्र जी चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहेत त्या सर्व देवादेवतांच्या समोर नतमस्तक होऊन मी हा तुमचा कार्यकर्ता अभिवचन देतो की ह्या मतदारसंघाचा ज्या ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय हा राजेश पाटील शेवटचा श्वास घेणार नाही, एवढं अभिवचन देऊन थांबतो. असंच प्रेम आणि असंच सहकार्य इथून पुढच्या कार्यकाळामध्ये तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी ठेवावं एवढीच तुमच्या समोर नतमस्तक होऊन प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.